राव्हल्या, डब्बा जरा मोठ्यानं बोल.
का सुट्टी दिली का? जेवलो जेवलो की.
डबा तसं नाही का?
हा.
डब्या तुला दिसते हा घरात ना.
डब्बा देतात घरात नाही तुला?
देतात केले का?
परत घरात म्हणून देते.
म्हणजे परत
ते तुला आज कशी का सुट्टी?
आज म्हणजे आठवड्यातला एक दिवस सुट्टी घे म्हणतात.
तुला म्हणजे अंगावर मास तरी कमी सुट्टी घेते ना?
म्हणजे अंगावरचा माज कमी होऊन दे म्हणून सुट्टी देतात रे.
ते सुट हो, मग तुला त्याच्यासाठी सुट्टी देऊ पाहिजे.
लेका एक राहू दे बाबा, 6 दिवस राबवून दमलाय.
हा. हा.
नाव लय दाखवून.
नावलंय.
जनावले आहे ना तिथे सगळं सगळं कामच किती ते.
तू तू बघ.
ते कसं का तुला टू व्हीलर इतके दिवस दिले?
हेच समजेना.
असं म्हणत नसून काम पाहिजे.
होय, तेच की असतो अडचण आणि नसतो गोळांबा. ते आज कसं का सुट्टी दिली आणि तुला? मंगळवारी बेळगाव बंद असते काय तुला?
बेळगाव बंदचा आणि रिलायन्सचा काय संबंध नाही. तुला मागच्या याच्यात सांगू ना, सोमवार ते शुक्रवार
सोमवार ते शुक्रवार काय पडल्या पडते.
सुट्टी घ्यायची. यल्लूबाई खुळं करते बघ.
तिथं गोळा केली तर चालेल का? तू करू दे त्याचं काय?
ते नाही राव, त्याच्या रावल्यांचे ते गव्हणे खात्याचा काय विषय तो?
त्यांच्या म्हातारीने घावणं काढून दिली म्हणे त्यावेळेस कुणास. ते घावणं काढून दिली म्हणून ते दादा फिरले.
ते असं गवणं काढायला एकदा ना
हा.
काकणागत असं गोल.
घावणं म्हणजे असं नाही या म्हातारी
अरे ते हेच गोल असताय की खापार.
काय त्यावेळेस नाही का कुठलं खापार आणि काय त्या तव्यावर नाही का गवणं काढायची त्यावेळेस.
मग कशात?
तुला काय नाही काय माहीत
या म्हातारी
मग ते पुढची स्टोरी तरी सांगा ते गव्हणे खात्यात.
नाही. माझं वर जाऊ पाहिजे, जाऊन सगळं विचारून विचारून येऊन जाऊया तर की दोघं जाऊया तर की दोघं जण जाऊया तर.
ते म्हातारीच विचारून येऊन जातेस. जाते. ते मग सांग की का आजीचं काहीतरी कौतुक सांग रे.
काय सांगू आजीचं?
तुझं खरं करणार नाही आयुष्यात.
आजी हा, मग काय कौतुक सांगू आजीचं?
मग हा गवणं केली ना आजी.
हा, मग काय ते खाल्ल्याने सरकाराने पोवाड घालतो मग त्या आजीला आमच्या गिफ्ट दिले.
मग कुणी? हा. हा, म्हणजे ते गवणबाई चांगली केली जाय.
हा हा, म्हणून ते गिफ्ट दिले रे. मग तो त्या शेतात गवणे गाता नाव पडलं.
आणि म्हणजे
आणि वड्डा खाली
ते काय वड्डावर काय
ते केळी फुले
म्हणजे ए रावल्या, ये की. आणि काय ते काय सांगू सांगू चेत्याला काय सांग की मगाशी बोलवले.
काय सांगायचं? सांगशील तेवढं कमी आहे सर. आणि काय सांगू सांग, कौतिक सांगशील तेवढं कमी आहे सर.
अरे.
200 पैकी वही भरेल एवढं सांगू लागले.
आणि डब्याचं काय काय विषय हो?
डब्बा मग सकाळी तुला कसं नाश्ता देतो तसं मला भाकरी देते आज घरात.
आम्हाला नाश्ता.
नाश्ता म्हणजे तुला भाकरी देणार.
नाश्ता बिटा तसलं नसतं ते.
मग रात्री उरलेलं फोडणी मारून.
भाकरी खा नाही, भाकरी खा आणि ते नाश्ता म्हणजे कसं?
हा, मग तेच की नाश्ता म्हणजे ते पांडुबाच्या गाड्यावर मिळतंय ते.
शिरा, उपीट, पोहे. ते हा ते हा ते बरोबर.
ते सकाळी खाऊन येते मला भाकरी घालू.
ते आणि सकाळी खाऊन येते तू.
होय, सगळी देवळं हिंडून, सगळी देवळं हिंडून नरड्याचा कुक्कू लावून मला येते.
तर तुला वाटतंय
नरड्याच होय राहिला तू एक विषय, ते नरड्याच कुकू का रे?
मुल्याचा
देवा जायचं त्याला का नाव ठेवा.
हा.
देवा जायचे, देवा जाऊन
मगाशी मग पडल्यानंतर कसं म्हटलं?
पडल्या म्हणजे तू सांगोले तसं कौतुक का काम केल्या ग.
ती बघ, देवळं कटाळी डब्याबरोबर.
तुला का सांगोले ह्या कौतुक नाही नाही ते
6 महिन्यात डबी भरणार, महिन्या डबी भरणार कुकवाची.
हा. कुकवाचे काय कशात जळताय ते सांग मला मला.
काय गाव
ती तुले तुला, ती तुला.
घशात जळताय म्हणून कुकू लावून घेते जाय काय इकडे?
ते गणपती डेकोरेशन.
अहो, इथे गणपतीचं डेकोरेशन एक सांग की जरा, तूच सांग.
ते काय सांगू?
गणपतीचं डेकोरेशन कसं कसं आहे, किती पायपा आणि कसं किती बाय?
साईजवर असते रे ते.
मग तेच सांग की जरा.
काय सांगू?
4 बाय 6.
4 बाय 6 किती आहे सांग.
साईजवर असतं ना ते.
अरे, 4 बाय 6चा खर्च किती सांगितलं?
अरे साईज.
4 बाय 6 1000 रुपये, 1080 होतोय, पण मी आपला 1000 रुपये देऊन टाकतो.
ती पायपा घेतला माझा.
तीन पायपा, 8 एल्बो आणि कमानी घेतो म्हटलं तर मग ते वेगळं.
तू कर की रे व्हिडिओ. या करी व्हिडिओ त्याचा.
आणि ते तो एक वेगळा करूया आणि ते ह्याचं कमानीचं ते.
कमानी घेतो म्हटलं मग त्याला टी वगैरे लागतात रे, त्याला आणि एखादी पाईप लागणार.
हा.
ती हो, ते प्राईस वाढणार की.
म्हणजे त्याचे प्राईज आणि वाढणार ते.
कमानी घेतो आणि ते कमानी करून का उपयोग नाही, कारण का पडदा टाकलेस का नाही, ते कमानी झाकणार रे, दिसत नाही.
पुढे थोडीशी पडदा कमानी तू पुढेच करणार नाही.
शाळेत गेलो तू?
तू दगडा सांगितलं का याला सांगू का?
नाही नाही, तू शाळेत गेलेस का ते?
आता चेत्या माझं चुकलं काय त्यांचं चुकलं काय?
तू लेखा कमानी केलेस.
हा.
हा, कमानी आत नाही करणार, म्हणजे कमानी सुद्धा तू असं ते पडदा गुंडाळणार ना.
मग आता कमानी काहीतरी लायटिंग लागणार ना असं.
मग ते चालतंय की, पण पडदा टाकलेस का नाही ते कमानी दिसत नाही.
काहीतरी फळे वेळ. पडदा कोणाचा आहे? पडदा वर आहे.
तुझ्या नादाला लागून आयुष्यावर पडदा टाकूचा लागेल, सोड तिकडे.